नमस्कार, राज्य सरकार या यूट्यूब चॅनलवर आपलं खूप खूप स्वागत आहे. पाहूया बातमी महत्त्वाची. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. मार्च आणि एप्रिल दोन हजार पंचवीससाठी निधी वितरण. दिनांक बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी शासनाने मार्च दोन हजार पंचवीसचा मानधनासाठी निधी वितरण करण्यास मान्यता दिली होती. त्यानंतर दिनांक अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजीच्या शासन निर्णयानुसार एप्रिल दोन हजार पंचवीस महिन्याचा मानधनासाठी दोन हजार अठरा कोटी रुपयांचा निधी वितरित करण्यास मान्यता दिली आहे. हा निधी एकात्मिका बालविकास सेवा योजनेअंतर्गत आयुक्त एकात्मिका बालविकास सेवा योजना नवी मुंबई यांना देण्यात आला आहे. हा निर्णय अत्यंत महत्त्वपूर्ण ठरला आहे, कारण यामुळे केंद्र शासनाकडून निधी उशिरा प्राप्त झाला तरी अंगणवाडी कर्मचारी यांचे मानधन वेळेवर देणे शक्य होते. हा निर्णय घेतल्यामुळे अंगणवाडी कर्मचाऱ्याचा उपजीविकेचा प्रश्न सुटला आहे आणि त्यांना आर्थिक सुरक्षितता मिळाली आहे. शासनाच्या निर्णयाचे स्वागत. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या मार्च आणि एप्रिल दोन हजार पंचवीसच्या मानधनासाठी निधी वितरित करण्याचा शासन निर्णयाचे सर्वत्र स्वागत होत आहे. अंगणवाडी कर्मचारी संघटनेच्या या निर्णयाबद्दल समाधान व्यक्त केले आहे. त्यामुळे राज्यातील अंदाजे लाखो अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना दिलासा मिळाला आहे. त्यांना आता त्यांच्या दोन महिन्याचा मानधनाची रक्कम मिळेल, त्या ज्यामुळे त्यांचा कुटुंबाचा उदरनिर्वाह सुरळीत होण्याची मदत होईल. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस हे समाजातील कमकुवत घटकांसाठी, विशेष बालके, गर्भवती महिला आणि संस्था माता यांच्यासाठी काम करतात. त्यांचे समाजासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. त्या त्यामुळे त्यांच्या कल्याणासाठी शासनाने अधिक ठोस पावले उचलावीत अशी अपेक्षा आहे. धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा.